अमितेश कुमार यांची बदली, पोलीस आयुक्त कार्यालयात पार पडला निरोप समारंभ. राज्यातील अनेक वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या आणि बढत्या करण्यात आल्या आहेत. पुण्याचे पोलीस आयुक्त रितेश कुमार यांची बढती झाली असून त्यांच्या जागी नागपूरचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची नियुक्ती झाली आहे. अमितेश कुमार यांची पुण्याचे नवे पोलीस आयुक्त म्हणून नियुक्ती झाल्याने नागपूर पोलीस आयुक्त कार्यालयात त्यांचा निरोप समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अमितेश कुमार यांनी बोलताना सांगितलं की, मागील 3.5 वर्षाचा कार्यकाळ खूप चांगला गेला आहे. यामध्ये सगळे वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी यांच्या सहभागाने जनतेची आमच्याकडून असणारी अपेक्षा व आम्हाला दिलेली जबाबदारी पूर्ण करण्यात यश मिळालं. सामान्य जनतेचा पूर्णतः विश्वास पोलीस विभागाला मिळाला. वेगवेगळ्या जबाबदाऱ्या पार पडताना अनेक चॅलेंज येत असतात, मात्र सगळ्यांच्या सहकार्यामुळे चांगलं काम करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या INDIA_STAR1NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India Star One News, Nagpur.